रामकृष्ण हरी, जय शिवराय भावांनो बहिणींनो, श्री स्वामी समर्थ. काय चालू आहे सर्वांचे? झाली का चहा पाणी ते स्वयंपाक? माझ्या बहिणीचा स्वयंपाक झाला का? बहिणीचा झाला का स्वयंपाक? मला स्वयंपाक करायचा आहे दादा, पण काय करावं, किचन वाटच घाण करू वाटत नाही. <laughs> पण पोटाला तर भूक लागल ना दादांना. काल खूप बोर झाले होते मी. काल उशीर झाला होता, वेळ झाला होता यायला. आज लवकर आले, अडीच वाजताच शाळेतून आले मी. अडीच वाजता आल्याच्या नंतर झोप वगैरे काहीच नाही घेतली, म्हणलं पटकन आवरून बसू म्हणलं थोडा वेळ. मग आले तिकडून, चहा वगैरे घेतली, तोंड हातपाय धुतले, भांडे झाडू फडशी धुणं धुवून टाकलं. त्याच्यानंतर शिवानी आली शाळेतून, शिवानीचा अभ्यास घेतला. काय चालू आहे थोडं थोडं आवरणं, तिचाच प्रश्न उत्तर पाठ घेतले. आता पेपर चालू आहे तर. आणि काल खूप जमली होती ती, काल तिचा खेळाचा पिरियड होता, तर काल आले आल्या झोपून राहिली. सहा वाजता झोपली शिवानी, तर दुसऱ्या दिवशी सहा वाजताच उठली, म्हणजे बारा तास तिनं झोप घेतली. आणि आज तर एकदम फ्रेश आहे, आज झोपायचं नाव नाही. आज आले आले म्हणे मम्मी मला अभ्यास करायचा, मला चहा वगैरे करून दे. मग चहा ते घेतला तिने, चहा बिस्किट खाल्लं, म्हणे मग मी अभ्यास करते. मग अभ्यास करून घेतला. आता मंथनचा अभ्यास करते ना, मंथन मध्ये भाग घेतला ना, हे बघा मंथन मध्ये भाग घेतला तिनं, तर मग करते अभ्यास. हे बघा स्पर्धा पेपर मध्ये त्याचं चालू आहे रिव्हिजन. तशी ती हुशार आहे, करते तिच्या मनानं. मला जेवढं कळतं तेवढं मी तिचा अभ्यास घेते. हे तुमचे दाजी, तुमच्या दाजी पण थकले आज, शांत पडले आता.
काय करते बाई, गरीबाला कामाची.
मला नाही का काम, मी काय बिगर कामाची बरं, सगळ्यांनाच काम आहे. पण आता काय आहे, थोडं कामातून वेळ काढून थोडं तुमच्यासोबत गप्पा छप्पा मारल्या म्हणजे मन कसं शांत होतं आणि फ्रेश होतं. आता सवय लागली ना तुमच्यासोबत गप्पा मारायची. तुम्ही का समोरून बोलत नाही, मला रिप्लाय देत नाही, पण मला असं वाटतं खरंच मी तुमच्यासोबत बोलले, असं वाटतं खरंच बोलले आणि लगेच तुम्ही कमेंट करता, रिप्लाय काय करता ना, तर असं वाटतं खरंच समोर तुम्ही मला बोलताय, मी तुम्हाला सांगते घरातले प्रॉब्लेम, असं झालं दादा, तसं झालं दादा. बघा बरं, माणसाला आनंद कोणत्याही गोष्टीत भेटतो, फक्त ते आपल्याला मिळवता आलं पाहिजे. आता तुम्ही सांगा, आता व्हिडिओ कॉल सारखा आपण एकमेकांना बोलतो, दादा वहिनी माझ्या, मला असं वाटतं समोरून मला रिप्लाय भेटतोय, तसं तसं मी बोलते. पण ते आता सवय झाली, त्याच्यामुळे मला पण बोलल्याशिवाय होत नाही. तुम्हाला रोजची मी तुम्हाला सांगते, हे असं झालं, ते तसं झालं, चांगलं सांगते, वाईट सांगते, दुःखाच्या गोष्टी सांगते, का तर मन असं हलकं होतं.
आणि एक विचार जर केला तर मीच मी माझ फोनवर मीच दिसते स्क्रीनवर आणि काय म्हणते मीच माझ्या गप्पा मारते, म्हणजे मी माझ्यासाठी किती वेळ देते बरं तुम्ही पहा बरं. याला पण वेळ काढावा लागतो दादांनो. आपण जर काम काम नुसतं काम आवरलं का बसलं डोक्यात कसं राहते, हे डोकं कधी असं रिकामं ठेवू नये माणसाने, आपल्यात गुंतून राहिलं पाहिजे. एवढं तेवढं रिलॅक्स झाले का चला गड्या आता आपण दादा आणि बहिणीसोबत गप्पा मारू थोड्याशा. तुमच्यासोबत जर गप्पा मारल्या ना आणखीन माइंड फ्रेश होतं. समोरून जरी रिप्लाय नाही आला तरी मला असं वाटतं समोरून सगळेजण माझ्यासोबत गप्पा छप्पा मारताय, सगळे आपलेच आहे, त्याच्यामुळे मला पण खूप आनंद भेटतो. आणि त्याच्यामध्ये दादाला पण भांडायची हिंमत भेटते तुमच्या दाजीला. बघा बरं तुम्ही.
एवढं वाईट आहे का तुझ्यासोबत भांडतो ते? हा
नाही हिंमत म्हणजे मी भांडायची हिंमत करते त्यांना.
हा, असं म्हण तू.
अशी हिंमत होत नाही बरं का, आले डेंजर आहे ते. आणि एक असं खूप वाटलं आपल्याला आता खूप टेन्शन आलंय तर मग एक तर आमच्या ताईला फोन करते, ननंदबाईला, नाही तर जाऊबाईला फोन करते, नाही तर भायाला फोन करते. मग हसून खेळून गप्पा मारल्या का लगे माइंड फ्रेश होऊन जातो. तेच शक्यतो तेच फोन करता, माझ्या तर करणं पण होत नाही फोन. नाही एक येईनी कधी केला होता काय माहित त्यांच्या भावाला फोन, मला तर अजून आठवत नाही. एवढ्या हप्त्यात केला का?
नाही नाही बोलतो आम्ही, तुला काय माहिती का?
<laughs> वेळ काढावा लागतो आपल्या माणसासाठी. मला एवढं कळतं दादांनो, माणसाचा घडीचा भरोसा नाही. आपण जेवढं संवाद साधला, जेवढं बोललो, चांगल्या गोष्टी दुःखाच्या गोष्टी जर सांगत राहिल्या आपलं मन हलकं होतं, समोरच्याला वाटतं करतोय फोन. पण तसं त्यांच्या दोघा भावांचा स्वभाव चांगला आहे, तसं काही विशेष नाही. पण वेळ नाहीये त्यांना पण. दिवसभर बडबड बडबड काउंटरवर गेलं म्हणल्यावर काय काय बोलते बरं, बोला बरं एकदा सांगा ना.
नको, रिपीट नाही करावं.
गाणं लय भारी म्हणतो तू.
<laughs> नाही सांगा, रिपीट करा एकदा.
नाही
हा समजा मी दुकानदारीने, हा एकदा,
नाही नाही अजिबात नाही. पैसे देशील का?
हा दे देऊ देऊ बोला
हा देऊ.
<laughs> बघ बघ.
एकदा. अरे बघ आता मला दुकान टाकावं लागेल याच्यासाठी नाही का, म्हणजे ते आले का त्याला सांगायला काय काय तुमच्याकडं, मग ते मला रिपीट सांगते.
नाही अजिबात
सांगा ना एकदा.
नाही. सांगायला लई टाइम लागेल त्याला. ते काही एका वस्तू थोडी आहे आपल्याकडं.
नाही नाही पटपट बो
शॅम्पू शॅम्पू मध्ये आहे, अं, परत बिस्किटामध्ये आहे, वेफर्स मध्ये आहे.
नाही, तुम्ही गाणं लय भारी म्हणता, गाणं लय भारी म्हणता तुम्ही.
काहीतरी बोलत असेल ना, बरं जाऊ दे.
पण रेट रेट
काउंटरवर आल्यावर मी म्हणले काय काय तुमच्याकडं, हा काय काय दादा तुमच्याकडं.
दुकानदार
मी म्हणू गाणं.
नाही.
<laughs>
कुरकुरे घ्या, कुरकुरे, कुरकुरे घ्या.
लय भारी बोलते स्पीड ना ते. ते मग दुकानदार म्हणतो काय म्हणले ते, मला काहीच लक्षात नाही राहिलं. असं आहे त्यांचं. आता माझ्या समोर रिपीट नाही करत आहे. त्यांना वाटतं कुठं घेणं आणि देणं. मसुबारला बोन अशी गंमत आहे. कुठं फायदा असला तरच मीटर जाळन ना. आता दुकानदार म्हणलं असतं काय तुमच्याकडे मला घ्यायचंच आहे सांगा बरं, केलं असतं रिप मीटर चालू. आपल्या पुढं कुठं मीटर चालू करणार आहे सांगा ना.
नको नको.
जाऊ दे. असा गेला आमचा दिनक्रम, एकदम आनंदी आणि कामातच गेला. आता तुमच्या सोबत जे बोलते एकदम रिलॅक्स झाले. काम गिम आवरून टकाटक. पोरीचाही अभ्यास घेतला. आता स्वयंपाक काय करावं ते म्हणलं. तुम्हाला म्हणलं होतं मेथीची भाजी आणा म्हणून, तुम्ही तसेच आले. काय करायची मग भाजी तुम्ही सांगा. हं?
काय करायचे काय करा आजचे दिवस काहीतरी मग.
काय करू, बेसन करू गरम गरम?
नाही.
मग काय करायचं, खिचडी करू?
हा.
रोज खिचडी नको बाळा, भूक लागती सकाळी सकाळी उठल्या उठल्या. पोळी ना कशी पोळ्या खाल्ल्या तर सकाळी मग किती वेळ वेळ पण झाला तो जेवायला, काही नाही भूक लागत मला खिचडी सकाळी सकाळी असं वाटतं काय खाऊन.
या दिवसात भूकच जास्त लागते.
तसे मेथीचे लाडू केलेले आम्ही, पण खायला पण वेळ नाही सकाळी. मॅडम गेटवर येऊन थांबल्या.
नीचे लाडू खाणे चालू.
लाडू नाही मग आता कसं आहे, फोनवर बोलत होते, गावाकडून फोन आलेला होता, मग उशीर झाला.
चला बाय, शुभरात्री सर्वांना, रामकृष्ण हरी, शुभरात्री.
चालूच असतं. रामकृष्ण हरी सर्वांना. चला जेवण वगैरे करा, फ्रेश व्हा. जेवण झाल्यावर फिरायला जा, ते पचन होतं अन्न. मग अन्न पचन झाले म्हणलं तर आपलं पचनक्रिया पण चांगली राहते आणि आपली काय म्हणतं शरीर सुद्धा निरोगी राहत. चला बाय, रामकृष्ण हरी, जय शिवराय. बाय कर शिवडा. चला तिचा अभ्यास चालू आहे, तिला डिस्टर्ब करायला नको.